ब्युटी प्रॉडक्ट्सच्या विश्वात ऐव्याने स्थापित केले नवे आयाम रंगारंग कार्यक्रमामध्ये लॉन्च झाले नैसर्गिकरित्या सौंदर्य वाढवणारे ब्युटी प्रॉडक्ट्स आज बाजारामध्ये ब्युटी प्रॉडक्ट्सच्या विश्वातील अनेक उत्पादने उपलब्ध आहेत मात्र केवळ देखाव्यांच्या पलीकडे आणि सौंदर्याला त्याच्या शुद्ध व नैसर्गिक स्वरूपामध्ये एक अद्वितीय अनुभव देणाऱ्या ऐव्याने एका रंगारंग कार्यक्रमामध्ये आपल्या नव्या ब्युटी प्रॉडक्ट्सचे थाटात लॉन्चिंग केले कोरेगाव पार्क येथील हॉटेल विला एटीन येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये ऐव्याने हे ब्युटी प्रॉडक्ट्स लाँच करून नैसर्गिक सौंदर्य प्रसाधनांच्या परिघाला नवे आयाम देण्याचा प्रयत्न केला आहे ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये संचालिका रसिका गिरमे यांनी आपला ब्रँड ऐव्याला मूर्तरूप दिले होते या माध्यमातून सौंदर्य प्रसाधनांच्या अत्युच्च कोटीची अनुभूती दे समाजाला देण्याच्या उद्देशाने त्यांच्या प्रवासाला सुरुवात झाली होती स्त्रियांच्या जीवनामध्ये सौंदर्याला असलेले अनन्यसाधारण महत्त्व ओळखत तसेच निसर्गाविषयी आपली प्रगाढ आत्मीयता ठेवत ऐव्याच्या ब्युटी प्रॉडक्ट्सना त्यांनी मार्केटच्या पटलावर ठेवण्याचे काम केले आपल्या स्थापनेपासून अयव्याला महिलांची प्रथम पसंती मिळाली आणि बघता बघता ऐव्याने ब्युटी प्रॉडक्ट्सचे आकाश व्यापून टाकण्याचे काम केले अशी प्रतिक्रिया या लॉन्चिंग प्रसंगी ऐव्याच्या संचालिका अर्षक गिरवेनी दिली ग्राहकांचा विश्वास आणखी प्रगाढ करत सोळा मार्चला झालेल्या कार्यक्रमामध्ये अयव्याच्या वतीने नॅनो हायड्रा रिव्ह्यू एनकॅप्युलेटेड सिरम तसेच व्हॅनिला सिल्क लिप सॉफ्टनिंग मास्क लाँच केले ही दोन्ही उत्पादने देखील ग्राहकांच्या प्रथम पसंतीस उतरण्याची शंका नाही रिडिफायनिंग ब्युटी प्रॉडक्ट्सच्या या लॉन्चिंग कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून कल्याणराव जाधव एज्युकेशनल इन्स्टिट्यूट आणि ट्रिनिटी कॉलेजच्या हर्षदा जाधव तसेच विनोद जाधव यांच्यासह महाराष्ट्र एक्साईज विभागाचे प्रमुख श्री वर्देसर प्रशांत गिरमे सौरभ अमराळ यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते हॅलो आय एम मी रसिका गिरमे मी एका आपल्या इंडियामधनं महाराष्ट्रमधनं एक, एक एव्हिया नावाचा ब्रँड लॉन्च करते की ज्याच्यामध्ये आपण नॅचरल इन्ग्रेडियंट्स युज करून आणि केमिकल विरहित असे स्किन केअरचे प्रोडक्ट लाँच करतोय त्याच्यामध्ये आपल्या फेस कॅटेगरीमध्ये वॉश आहे नंतर सिरम आहे हेअर सिरम आहे देन फेस मास्क आहे आणि आपण त्याच्यामध्ये जे प्रॉडक्ट्स यूज केलेत ते नॅचरल इन्ग्रेडियंट्स वापरून पॅकेजिंग पण आपण इको फ्रेंडली बनवलेलं आहे की याच्यामध्ये आपण प्लास्टिक कोणतंही वापरलेलं नाहीये हंड्रेड पर्सेंट प्लास्टिक जे आहे ते आपलं बायोडिग्रेडेबल आहे सो आणि जे जा आपण झाडांपासून बनवलेले आहेत पॅकेजिंग आउट ते बॉडी लोशन किंवा हेड रिटलिंग ते जे आहे जे झाड फळ द्यायचं बंद करतं त्याच्यापासून आपण त्याचे आउटर लेयर्स बनवलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपण एव्हरी ट्वेंटी फिफ्थ फिफ्टी सेव्हन्टी फिफ्थ कस्टमरला एक सीड देणार आहोत की ते ते घरी प्लांटिंग करू शकतात म्हणजे एक साइडला जरी आपण झाड कट करत होतो दुसऱ्या साइडला आपण परत वाढवत आहेत आणि इन फ्युचर आमचा प्लॅन आहे की एक कंपनीच्या नावाने लँड घेऊन आपण त्याच्यामध्ये प्लांटिंग करायचं की जेणेकरून कस्टमरलाही असं नको आता की आम्ही त्यांच्या आमच्या जबाबदाऱ्या त्यांच्यावरती लादल्या आहेत म्हणून सो वी हॅव दॅट प्लॅन आणि नंतर आम्ही एक काय म्हणतात आपलं ऑनलाईन प्लॅटफॉर्म वरती तर आम्ही अव्हेलेबल आहोतच पण नंतर आम्ही आता सोशल मीडियावरती हे सोशल प्लॅटफॉर्म इंस्टाग्राम फेसबुक नंतर मार्केट नायका अजिओ सगळीकडे अवेलेबल होत आहोत आणि जे ब्लिंकिट जे फिफ्टीन मिनिट डिलिव्हरी जे आहेत झेपटो ब्लिंकिट बिग बास्केट त्याच्यावरतीही थोड्या दिवसातच होणार आहोत देन मॉडर्न ट्रेडमध्ये आम्ही स्टॉप टिरा असे जे स्टोअर्स आहेत पॅव्हिलियन तिथे उपलब्ध राहू सो वी वॉन्ट टू बी इंडिया ऍज अ इको फ्रेंडली सू वी लाँच दिस प्रोडक्ट फॉर इको फ्रेंडली फॉर इको फ्रेंडली एव्हरी कस्टमर शुड अवेअर ऑफ इट की यूज नो प्लास्टिक यूज दॅट्स थँक्यू नमस्कार माझं नाव प्रशांत गिरमे आज आम्ही भारतामधला पहिला आणि इव्हन महाराष्ट्रातल्या जगामधला असा पहिला ऑरगॅनिक आणि नॅचरल ब्रँड लॉन्च केलेला आहे जो ब्रँड मध्यमवर्गीय सर्वसामान्य सर्वांना परवडणार आहे दुसरी गोष्ट याच्या सर्वात खासियत म्हणजे की बाकीचे जे ब्रँड आहेत कॉस्मेटिकचे याच्यामध्ये केमिकलचे यूज केलेलं असतात सर्व काही बाकीच्या गोष्टी असतात जे ज्या स्किनला खूप हानिकारक असतात पण आपला जो ब्रँड आहे ते पूर्ण ऑर्गॅनिक आणि नॅचरल असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत आणि कुठल्याही प्रकारच्या स्किनला हानी होत नाही त्याच्यामुळे हा ब्रँड एकदम चांगला आहे आणि दुसरी गोष्ट की याच्यामध्ये जे पॅकेजिंग केलेलं आहे ते पूर्ण नॅचरल पॅकेजिंग आहे याच्यामध्ये आपण पूर्ण जे कुठलंही एन्व्हायरमेंट किंवा कुठल्याही ह्याला हानी होईल असं कुठल्याही गोष्टी केलेल्या नाहीत तरी आपण ह्याच्यामध्ये असं केलेलं आहे की हे जे पॅकेजिंग आहे हे जगामध्ये भारतातला ब्रँड एक प्रसिद्ध होवा की आजकाल काय होतं की सगळ्यात जास्त आपण जे कॉस्मेटिक बाहेरच्या गोष्टी पाश्चिमात्य देशातले यूज करतो आपल्याला असं करायचं होतं की आपलं स्वदेशी ब्रँड आणायचा होता आणि तो पूर्ण जगामध्ये फेमस करायचा होता म्हणून आपण या ब्रँडची आज सुरुवात केलेली आहे धन्यवाद यस या ब्रँडच्या बाबतीमध्ये अजून एक आपण अशी गोष्ट केलेली आहे की भरपूर गोष्ट आपण निसर्गाकडून घेतो पण निसर्गाला आपण काहीच देत नाही म्हणून आम्ही असं ठरवलेलं आहे की पंचवीस ज्यावेळेस आपण याचे एसक्यू किंवा पंचवीस बॉटल विकल्या जातील त्याच्यानंतर जा आपण एक बी प्रत्येक कस्टमरला आपण त्याच्यानंतर त्यांनी ते त्यांच्या घरामध्ये प्लॅन करणार आहे त्याचप्रमाणे पंचवीस विकल्यानंतर ते पण प्लॅन करणार आहे तर आम्ही पण प्लॅन करणार आहे याचा अर्थ काय की आम्ही झाडे लावा झाडे जागवा हा पण एक संदेश देत आहोत जेणेकरून आपला निसर्ग वाचला पाहिजे आणि निसर्गाच्या दृष्टिकोनातून पण आपण हे चांगलं काम करतो आहोत